Buddha Vandana. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. वंदना म्हणजे वंदन, आदरांजली आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचे एक माध्यम आहे. बुद्ध वंदना ही एक अत्यंत महत्त्वाची धार्मिक विधी आहे, ज्यामध्ये भगवान बुद्धांना आदरांजली अर्पण केली जाते. भगवान बुद्ध हे बुद्धत्व प्राप्त केलेले एक महापुरुष आहेत, ज्यांनी अज्ञानाच्या अंधारातून सत्याच्या प्रकाशात मानवजातीला नेले. बुद्धवंदनेत तीन महत्त्वाच्या घटकांचा समावेश होतो. बुद्ध, धम्म, संघ हे तीन रत्न म्हणून ओळखले जातात. बुद्ध म्हणजे सत्याचा शोध लावणारा, धम्म म्हणजे सत्य आणि धर्माचा मार्ग आणि संघ म्हणजे साधू संघ. बुद्धवंदना करताना या तीन रत्नांना आदरांजली अर्पण केली जाते. बुद्धवंदनेच्या आरंभी नमो तस्स भगवतो अरहतो हा पवित्र मंत्र म्हणत आदरांजली अर्पण केली जाते. या मंत्राचा अर्थ आहे, मी त्या भगवंतास जे अरहंत आहेत आणि जे परिपूर्ण बुद्धत्व प्राप्त केलेले आहेत त्यांना नमस्कार करतो. हा मंत्र त्रिरत्नाचा आदर करणारा आहे. बुद्धवंदनेत भगवान बुद्धाच्या जीवनातील विविध घटकांचा आणि त्यांच्या उपदेशांचे आदरपूर्वक स्मरण केले जाते. भगवान बुद्धांनी मानवजातीला अज्ञान, दुःख आणि अशांतीच्या जाळ्यातून मुक्त करण्यासाठी धम्माचा मार्ग दाखवला. त्यांच्या शिकवणीतून करुणा, अहिंसा, सत्य आणि समाधी याचे महत्त्व सांगितले जाते. बुद्धवंदनेत त्यांचे गुण म्हणजे करुणा, ज्ञान आणि सत्यशीलता याचेही गुणगान केले जाते. भगवान बुद्धाने जीवनातील सत्य शोधण्यासाठी आपल्या आयुष्याचा त्याग केला. त्यांचे जीवन म्हणजे परिश्रम, तपस्या आणि आत्मशुद्धीचे प्रतीक आहे. त्यांनी चार आर्य सत्य आणि आठ मार्ग सांगितले, ज्यांच्या आधारे जीवनाचे खरे अर्थ कळू शकते. भगवान बुद्धांनी शिकवलेले मार्ग म्हणजे मध्यम मार्ग आहे, ज्यामध्ये जीवनात संतुलन साधण्याचा आग्रह आहे. त्यांनी कर्मसिद्धांताचे महत्त्व सांगून मानवाला आत्मशुद्धीचा मार्ग दाखवला. भगवान बुद्धाचे उपदेश आणि धम्माच्या मार्गावर चालण्याने माणूस आपल्या जीवनाचे खरे तत्त्वज्ञान जाणू शकतो आणि निर्वाण प्राप्त करू शकतो. बुद्धवंदना हे आपल्या जीवनात सकारात्मकता, शांती आणि आनंद आणण्यासाठी एक साधन आहे. या वंदनेतून भगवान बुद्धाच्या उपदेशांचा आदर आणि त्यांचे अनुसरण करण्याची प्रेरणा मिळते. वंदनेत मनाची एकाग्रता आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. या वंदनेत आपल्याला आत्मशुद्धी आणि आत्मज्ञान मिळू शकते. बुद्धवंदना ही आत्मिक प्रक्रिया आहे, ज्याद्वारे आपण भगवान बुद्धांच्या उपदेशांचे पालन करतो आणि जीवनात शांती, आनंद आणि समाधी प्राप्त करू शकतो. यामधून आपण आपल्या अंतर्मनाचा शोध घेतो आणि जीवनाच्या खऱ्या अर्थाचा शोध लागतो. नमो बुद्धाय.